बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पार्थिव मातोश्रीवर ठेवले आणि त्यांच्या हातांचे ठसे घेतले. हे ठसे कशासाठी घेण्यात आले, असा सवाल शिंदेसेनेचे वरिष्ठ नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात उपस्थित केला. या आरोपांना उत्तर देण्यासाठी ठाकरे सेनेचे आमदार अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेतली. परब यांनी यासंदर्भात एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कदम यांच्या पत्नीने स्वतःला का जाळून घेतले होते, असा प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नावर प्रत्युत्तर देण्यासाठी रामदास कदम यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि अनिल परब यांच्यावर हल्लाबोल करत चेलेचपाटे आणि चमच्यांना पुढे न करता उद्धव ठाकरेंनी स्वतः बोलावे असा खुला आव्हान दिला. अनिल परब यांनी रामदास कदम यांच्या विरोधात मानहानीचा दावा करणार असल्याचे सांगितले. त्यावर कदम म्हणाले, माझ्या भाषणात बाळासाहेबांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांवरही दावा दाखल करणार का? त्यांनी पुढे सांगितले की बाळासाहेबांचं पार्थिव दोन दिवस मातोश्रीवर का ठेवण्यात आलं याची चौकशी करण्यासाठी ते मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत आणि यासंदर्भात सीबीआय चौकशीची मागणी करणार आहेत. कदम यांनी असेही म्हटले, अनिल परब वकील आहेत, उच्च शिक्षित आहेत, तरीही चंद्रग्रहणाच्या रात्री बारा वाजता त्यांनी कोळीवाड्याच्या स्मशानभूमीत बकरा कापला होता. तिथे उपस्थित काही लोक म्हणतात की परब आणि एका बिल्डरने बकरा स्मशानभूमीत कारमधून आणला आणि त्यांच्यासोबत दोन नंगे बाबा होते. त्यांनी योगेश आणि रामदास कदम यांची नावे घेऊन बकरा कापला. अशा शिक्षित व्यक्तीकडून अशी अघोरी कृती होऊ नये. तो प्रकार नेमका काय होता? रामदास कदम यांच्या पत्नींना स्वतःला जाळून घेतल्याचा दावा अनिल परब यांनी केला होता. यावर कदम म्हणाले, माझी पत्नी जेवण करताना तिच्या साडीनं आग घेतली आणि भडक झाली. मी तिला वाचवलं आणि त्या प्रक्रियेत माझे हात जळाले. त्यानंतर आम्ही दोघेही सहा महिने उपचार घेत होतो. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे आम्हाला भेटून गेले होते आणि आमची काळजी घेतली. आता अनिल परब त्या घटनेवरून आमची बदनामी करत आहेत. यावरून माझी पत्नी त्यांच्या विरोधात अब्रुनुकसानीचा दावा दाखल करेल.